समाजामध्ये आणि नातेवाईकांमध्ये आपली किंमत वाढवण्यासाठी 18 गुप्त गोष्टी. 1. कोणालाही तुमचे रडगाणे ऐकवत बसू नका. हो, अनेकांना त्यांच्या स्वतःच्या समस्या आणि आव्हाने असतात. त्यामुळे सतत आपल्या अडचणी सांगत बसण्याऐवजी सकारात्मक दृष्टिकोन ठेवणे आणि आपल्या समस्या स्वतःच सोडवण्याचा प्रयत्न करणे अधिक उपयुक्त ठरते. यामुळे तुमची प्रतिमा चांगली राहते आणि लोक तुमच्याशी संवाद साधण्यास अधिक उत्सुक राहतात. 2. नेहमी इतरांसाठी उपलब्ध राहणे थांबवा. तुम्ही एक गोष्ट ऐकली असेल किंवा वारंवार कोणत्याही ठिकाणी जाऊन किंवा कोणासाठीही ताबडतोब उपस्थित राहून माणूस स्वतःची किंमत कमी करतो. असे झाल्यावर लोक तुम्हाला फारसे महत्त्व देत नाहीत. त्यांची विचारसरणी अशी आहे की आपण त्याला हवे तेव्हा कॉल करू शकता किंवा त्याला कॉल करण्याची गरज नाही, ते स्वतःच येईल. म्हणजे अशा परिस्थितीत तुम्हाला कोणीही गांभीर्याने घेत नाही. आजच्या जमान्यात लोकांना थोडं तोलावं लागतं तरच ते तुमचा आदर करतील. 3. अस्वच्छ आणि तंदुरुस्त लोकांइतका अस्वच्छ राहणाऱ्या व्यक्तीला लोक कधीच आदर देत नाहीत. लोक त्यांना वेगळ्या दृष्टिकोनातून पाहतात. म्हणून सर्वप्रथम आपली व्यक्तिमत्व सुधारण्याचा प्रयत्न करा. नेहमी अंघोळ करा, चांगले कपडे घाला आणि दाढी आणि केस नेहमी व्यवस्थित ठेवा. पहिली गोष्ट म्हणजे तुमचा शो ऑफ. तुम्ही कितीही जाणकार असलात तरी जर तुम्ही स्वच्छ आणि तंदुरुस्त नसाल तर लोक तुमच्याकडे दुर्लक्ष करणे चांगले समजतात आणि कोणीही तुमचा आदर करत नाही. 4. तुमची कमजोरी कोणालाही सांगू नका. एक बलवान व्यक्ती तो असतो तो त्यांची दुःख एकट्याने वाहून नेतो, पण प्रत्येकाशी आनंद वाटून घेणारे अशी व्यक्ती खरोखरच आदरास पात्र असते, कारण ही एक विशेष गुणवत्ता आहे जी प्रत्येकाकडे नसते. आजकाल लोक इतर लोकांच्या कमकुवतपणा शोधण्यात व्यस्त आहेत, जेणेकरून लोकांमध्ये त्यांची थट्टा होईल. तुम्हाला लक्षात ठेवावे लागेल की तुम्ही तुमची कमतरता तुमच्यापुरती मर्यादित ठेवावी, नाहीतर लोक तुमच्या त्याच कमकुवतपणाला लक्ष्य करतील. 5. कुणावरही आंधळा विश्वास ठेवून आपले सर्व काही सांगू नका. आपण ज्या व्यक्तीवर आंधळा विश्वास ठेवता ती व्यक्ती आपल्या विश्वासाचा गैरफायदा घेऊ शकते. आपल्या खाजगी माहितीचा गैरवापर करून ती व्यक्ती आपल्याला मानसिक, आर्थिक आणि शारीरिक त्रास देऊ शकते. प्रत्येक व्यक्तीला त्यांच्या क्षमतानुसार आणि ज्ञानानुसार विश्वास ठेवावा लागतो. आंधळा विश्वास ठेवणे हे धोकादायक ठरू शकते. आपल्या खाजगी जीवनातील गोष्ट फक्त विश्वासू लोकांसोबतच शेअर कराव्यात, अन्यथा त्याचा वाईट परिणाम होऊ शकतो. यामुळेच कुणावरही आंधळा विश्वास ठेवण्याऐवजी प्रत्येक गोष्टीवर विचारपूर्वक आणि शहाणपणाने निर्णय घेणे योग्य आहे. 6. कोणालाही घाबरू नका. जर तुम्ही विचार करत असाल की लोकांमध्ये तुमचा आदर कसा वाढवायचा, त्यामुळे आजपासून घाबरणे थांबवा.
तुम्हाला कोणीही मारू शकत नाही, कोणीही तुमचे नुकसान करू शकत नाही. फक्त कोणतेही चुकीचे काम करू नका असे भगवान श्रीकृष्ण म्हणाले तेव्हा तुम्ही त्याकडे लक्ष दिले पाहिजे. तुम्हालाही नेमके तेच करावे लागेल. तुम्हाला कशाचीही भीती नाही हे समाजाला दाखवून द्यायचे आहे. सत्य आणि न्यायासाठी तुम्ही सदैव सत्य बोलायला तयार आहात. जर तुम्ही स्वतःला खंबीर दाखवले तर तुम्ही स्वतःला अधिक आदर मिळवून देऊ शकाल. लोक स्वतः निर्भय लोकांचा आदर करतात. 7. वेळेचा सदुपयोग करा. स्वतःची एक वेगळी आणि अद्भुत ओळख कशी निर्माण करायची हे जाणून घ्यायचे असेल तर तेव्हा वेळ वाया घालवणे थांबवा. आपण अनेक लोक पाहिले आहेत जे आपले जीवन इतक्या शिस्तीने जगतात की त्यांची बरोबरी करणे कठीण आहे. माझ्यावर विश्वास ठेवा, प्रत्येक माणूस अशा माणसाचा आदर करतो. तुम्ही फक्त मूर्खपणा खेळत तुमचा वेळ वाया घालवत असाल तर तुम्हाला कोणीही अडवणार नाही. सर्वजण तुम्हाला टोमणे मारतील. म्हणूनच तुमच्या मोकळ्या वेळेतही अशी काही कामे करा जेणेकरून तुमचा नाही तर निदान दुसऱ्याला तरी त्याचा फायदा होईल. 8. तुमची जीभ परिपूर्ण करा. आजच्या युगात दिलेली आश्वासने पाळली जाणारी कमी लोक आहेत. तुमचे मूल्य कसे वाढवायचे याचा विचार करत असाल तर स्वतःला असे बनवा की लोक तुमच्यावर लगेच विश्वास ठेवायला तयार होतील. याचा अर्थ असा आहे की आपण नेहमी आपल्या अपेक्षा पूर्ण केल्या पाहिजेत. एकदा तुम्ही एखाद्याला लोकांसमोर काहीही करण्यास सांगितले की ते सांगितले गेले असे मानले जाते. आता ते काम तुम्हाला पूर्ण करावे लागेल. अशा व्यक्तीला लोक खूप महत्त्व देतात आणि सर्वजण त्याचा आदरही करतात. 9. इतरांपेक्षा जास्त ज्ञान मिळवा. तुम्हाला तुमच्या परिसरात किंवा गावात जास्त मान मिळवायचं असेल तर तुम्हाला इतरांपेक्षा जास्त ज्ञान मिळवावे लागेल. तुम्हाला स्वतःला प्रत्येक प्रकारचे अपडेट ठेवावे लागतील, जेणेकरून तुम्ही बोलताना तेव्हा प्रत्येक जण लक्षपूर्वक ऐकतो. यासाठी तुम्ही टीव्हीवर बातम्या वगैरे पाहू शकता आणि वर्तमानपत्रे वाचू शकता. माणूस जितका जास्त ज्ञानी असतो तो लोकांना जास्त आवडतो आणि लोक त्याला जास्त आदर देतात. 10. सामाजिक कार्यात सक्रिय सहभाग घ्या. खेड्यात किंवा शहरातील प्रत्येक जण तुम्हाला कधी ओळखेल? जेव्हा तुम्ही सामाजिक कार्यात सहभागी होता आणि तुमच्या कामाच्या जोरावर तिथे तुमची उपस्थिती जाणवते. समाजात तुमचा मान वाढवण्यासाठी हे करणे खूप गरजेचे आहे. हा तो क्षण असतो जेव्हा तुम्ही सर्वांच्या नजरेत येता. लोक तुमच्या कामाने प्रभावित होतात आणि तुमच्या बदलाचा आदर वाढतो. जेव्हा जेव्हा तुम्हाला कोणतेही धार्मिक कार्य करण्याची किंवा गावात किंवा शहरातील लोकांची सेवा करण्याची संधी मिळेल तेव्हा ते आवश्यक करा. 11. तुमच्या चैनीच्या वस्तूंवर खर्च करा. नुसते पैसे कमवत राहिलो आणि साठवणूक केले तर आजकाल दाखवण्याचा काळ आहे आणि तुम्ही जर त्याचा अजिबात वापर केला नाही तर लोक तुम्हाला कंजूस म्हणतील. अशा वेळी तुमचा आदर करणे तर दूरच, लोक तुम्हाला कंजूस म्हणूनच तुमची चेष्टा करतात.
जर तुमच्याकडे पैसा असेल तर लोभी असणे योग्य नाही. तुमच्या पैशाने काही काम करा किंवा लोकांचे लक्ष वेधून घेणारे वस्तू खरेदी करा. जर लोकांना वाटत असेल की तुम्ही खरोखरच जीवनाचा आनंद घेत आहात तर लोक तुमचे चाहते होतील. 12. यशस्वी व्हा. तुम्ही कोणत्याही क्षेत्रात यशस्वी झालात की लोक तुमचा आदर करू लागतील. मग तुमचा आदर कसा वाढवायचा हे तुम्हाला कोणाकडूनही शिकण्याची गरज नाही, कारण आजच्या युगात लोक फक्त यशस्वी लोकांचा आदर करतात. तुम्ही कितीही शिक्षित असाल तरी तुम्ही यशस्वी नसाल, तुमच्याकडे चांगली नोकरी नसेल किंवा तुमचा वेबसाईट नसेल तर लोक तुम्हाला विचारतही नाहीत. त्यामुळे सर्व तरुण तिथे आहेत त्याने प्रथम आपल्या करिअरवर लक्ष केंद्रित केले पाहिजे. तुम्ही यशस्वी झालात तर लोक आपोआपच तुमचा आदर करतील. 13. धैर्याने उत्तर द्या. आजचे युग असे आहे की दुर्बल व्यक्तीला लगेच दबावण्याचा प्रयत्न केला जातो. एकदा तुमच्यावर कोणाचा तरी दबाव आला की ते तुमच्यावर पुन्हा पुन्हा टोमणे मारायला लागतात. त्यांना पाहून इतर लोकही तुमचा आनंद घेऊ लागतात. तुम्हाला हेच होण्यापासून रोखावे लागते. जर कोणी तुमच्याशी रागाने बोलत असेल तर डोळ्याचा संपर्क करा आणि धैर्याने प्रतिसाद द्या, जेणेकरून समोरच्या व्यक्तीला आणि इतरांना लगेच समजेल की ही व्यक्ती नियंत्रणात राहणार नाही. आजकाल स्वतःची इज्जत जपावी लागते. 14. सर्वांशी दयाळू वागा. जो इतरांचा आदर करतो तोच आदरणीय असतो. सगळ्यांशी भांडत राहिलो तर मग समाजात तुमची प्रतिमा डागाळली जाईल आणि कोणीही तुमचा आदर करणार नाही. चांगली वागणूक ही एक अत्यंत महत्त्वाची गोष्ट आहे जी अशिक्षित आणि गरीब व्यक्तीला देखील आधार देते. लहान असो व मोठा, सर्वांशी प्रेमाने बोला. जेव्हा तुम्ही त्यांच्यासोबत वेळ घालवाल तेव्हा हसत राहा आणि अशा प्रकारे प्रत्येक व्यक्ती तुमच्या वागण्याने प्रभावित होईल आणि तुमचा आदर करेल. 15. तुमची प्रतिभा दाखवा. काही लोक नेहमी त्यांची मूल्य कसे वाढवायचे याचा विचार करतात, पण त्यासाठी आवश्यक पाऊल आहे. होय, लोक प्रतिभेचा आदर करतात आणि वैयक्तिक नाही. माणसाचा मान होता. तो काळ गेला. आजच्या काळात आदर मिळवण्यासाठी तुम्हाला तुमच्या दडलेल्या कौशल्य लोकांना दाखवावे लागेल, तरच लोक तुम्हाला खास समजतील. म्हणूनच तुमच्यात असलेले सर्व चांगले गुण आणि कौशल्य लोकांसमोर आणा, तरच तुमचा आदर होईल. 16. महिलांचा आदर करा. तुमची प्रतिष्ठा चांगली ठेवायची असेल तर महिलांचा आदर करायला शिका. लक्षात ठेवा, सर्व महिलांचा आदर केल्यास महिलांनी केलेली प्रसिद्धी लवकरच तुमच्या परिसरात पडेल. त्यामुळे तुम्ही खरोखर आदरणीय आणि चांगले व्यक्ती आहात असा संदेश तुमच्या गावात पसरेल. त्याचवेळी जर तुम्ही महिलांच्या नजरेत पडले असाल तर तुमचा आदर वाढवण्याचा विचार देखील करू नका, कारण हे कार्य जवळजवळ अशक्य आहे. 17. काहीतरी वेगळं दाखवा. तुमचे अमूल्य वाढवण्याचे अनेक मार्ग आहेत, परंतु हा एक असा मार्ग आहे ज्यामुळे तुमचा आदर एका क्षणात वाढू शकतो. होय, प्रत्येक जण साधे जीवन जगतो आणि बहुतेक लोक फक्त स्वतःसाठी जगतात. तुमच्या आयुष्यात असे काहीतरी करा जे सर्वांच्या लक्षात राहील आणि तुम्हाला लोकांमध्ये विश्वासार्हता मिळेल. कोणत्याही क्षेत्रात आपल्या गावाला, शहराला वैभव प्राप्त करून द्या किंवा असे कोणतेही धार्मिक कार्य करा जेणेकरून गरिबांना दीर्घकालीन लाभ मिळतील. 18. जिथे तुम्हाला बोलावलं जात नाही तिथे कधीही जाऊ नका. हो, जेथे आपले स्वागत नाही तिथे जाणे टाळणे चांगले असते.
आपले सन्मान आणि स्वाभिमान जपण्यासाठी तसेच अनावश्यक वाद आणि तणाव टाळण्यासाठी हे आवश्यक असते. असे केल्याने तुम्ही तुमचे स्वतःचे मूल्य ओळखता आणि इतरांनाही तुमचा आदर करायला भाग पाडता. मित्रांनो, व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर आणि अशाच नवीन व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला फॉलो करा. धन्यवाद फ्रेंड्स.